Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
एक मिनिट, एक मिनिट.
चला, चला, बेटा.
चला, चला, चालत राहा मावशी. खाली वाकून चला. फुलहार चरणी वाहा. चालत राहा पुढे. चला दादा, चालत राहा पुढे. खाली वाकून चला. चला दादा, चालत राहा. सरकत राहा पुढे, चला. खाली वाकून चला दादा.
चला, चला, चला बाबा, चला.
चला मावशी, बसून जाऊ नका खाली. सरकत राहा पुढे, येऊन जा दादा इकडे. चालत राहा पुढे. चला दादा, चला ताई, सरकत राहा पुढे, खाली वाकून चला. मध्ये थांबून जाऊ नका, सरकत राहा पुढे, खाली बसू नका. चालत राहा दादा पुढे, खाली वाकून चला. चला, चालत राहा दादा पुढे, खाली वाकून चला मावशी.
आज या ठिकाणी अंगारकी चतुर्थी आहे, तू तरसोद येथे बाप्पाच्या दर्शनासाठी आली.
आज 21 वर्षानंतर श्रावण महिन्यातील मंगळवारी अंगारकी चतुर्थी पडली आहे. आम्ही असं जाऊन आले सगळ्या मैत्रिणी, इथं येऊन खूप प्रसन्न वाटतंय. बाप्पाचं दर्शन झाल्यावर खूप छान वाटतं.
किती वर्षापासून येते तू या ठिकाणी?
मी लहान होती तेव्हापासून येतोय आम्ही.
नाव सांग तुझं.
वैष्णवी लक्ष्मण पाटील.
साठी आलात आज?
हे तरसोद इथलं तीर्थक्षेत्रातलं म्हणजे एक गणपती मंदिर आहे, प्रसिद्ध आहे. पेशवेकालीन पुरातन मंदिर असल्यामुळे गणपती बाप्पांवर आमची श्रद्धा आहे. तेवढ्यासाठी एवढे भाविक इथं जमलेले आहेत. आज श्रावण महिन्यातील अंगारिका योग म्हणून मंगळती चतुर्थी म्हणतात, त्याच्यासाठी आम्ही दर्शनाला इकडे आलेलो आहे. आणि गणपती बाप्पा हे नवसाला पावणारे असल्यामुळे इथं बरेच भाविक भक्ती नवस वगैरे आज करतायत आणि त्यांच्या इच्छाही पूर्ण होतात, म्हणून लोकांची त्यांच्यावर गणपती बाप्पांवर श्रद्धा आहे. गणपती बाप्पा मोरया.
नाव सांगा तुमचं.
आशा श्याम पाटील, कुसुंबा.
आज अंगारिका चतुर्थी आहे आणि पेशवेकालीन मंदिर आहे. मी मैत्रिणींसोबत या ठिकाणी आली. इथे येऊन खूप प्रसन्न वाटतं. इथे खूप भाविक भक्तांची गर्दी आहे आणि मी माझं गाव असोद्याहून मी माझ्या मैत्रिणींसोबत 3 किलोमीटर बाप्पाच्या दर्शनासाठी आम्ही आलो आहे. आम्हाला ओढ लागली तर आम्ही कधी बाप्पाला भेटू आणि आमचं बाप्पासोबत खूप छान दर्शन झालं.
किती वर्षापासून येते या ठिकाणी?
मी लहान होती तेव्हापासून येते.
हे सांग.
एक ख्याती या मंदिराची की हे खूप जुनं आणि खूप पेशवेकालीन मंदिर आहे. इथे येऊन सगळ्यांना खूप प्रसन्न वाटतं आणि बाप्पा हा एक नवसाचा गणपतीसारखा आहे. त्याच्याजवळ काही मागितलं ते पूर्ण होतं.
नाव सांग तुझं.
रेणुका संजय पवार.
तरसोदच्या या सिद्धिविनायकाचरणी आपण नमन करण्यासाठी आज आलेलो आहोत. देवाचरणी एक विनंती केली, आज मंगळकी अंगारकी चतुर्थी, रिद्धिसिद्धीचा अधिष्ठाता गणराय याला नमन करत एकच म्हटलं, आपल्या जळगाव जिल्ह्यात काही दिवसापासून पावसाने दडी मारलेली आहे. गणराया, एकच सुकृताचं लेणं अर्पण करताना मी तुझ्याजवळ एकच विनंती करतो, देवराया, वरुण राजा बरस आणि माझ्या बळीराजाची जी तहान आहे, जे करपलेलं शेत आणि करपलेलं मन आहे ते धनधान्याने पिकू दे आणि पाऊस बरसू दे, एवढीच आज तुझ्या चरणी तरसोदला तू कारण अधिष्ठाता आहे आणि तुझ्या दरबारात आल्यानंतर जे सारतत्व नमन करत आम्ही मागत असतो ते तू पूर्ण करत असतो, कारण तू रिद्धिसिद्धीचा अधिष्ठाता आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व कार्याच्या ठिकाणी तुझं नाव घेतलं जातं, म्हणून गणराया आज नमन करतो आणि तुझ्या चरणी एकच विनंती करतो, आरोग्य दे सर्वांना, विश्वाला समृद्धी बहाल कर. प्रफुल्ल पाटील, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.